बंधू नमस्कार. आज दिनांक सत्तावीस सहा दोन हजार चोवीसचं लोडिंग आपण केशर आंबा बघतोय. नव्वद रुपये पोचणं पुण्यामध्ये राक्षे गाव आहे चाकणजवळ, त्या गावामध्ये गणेश शिंदे आपले जुने कस्टमर आहेत, तिने मागवलेला आहे. केशर आंबा जर म्हटलं तर सधन पद्धतीने लागवड बारा बाय चार, नऊ बाय सहा, दहा बाय सहा या अंतरानं. अगदी महाराष्ट्रात माझी सात बाय तीन फुटावरती पण लागवड आहे. तर केशर आंबाचे लोडिंग चालले. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. रोप दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन निलेश साहेबांनी आपल्याकडून चिक्कूची झाडे त्याचबरोबर भरपूर फळझाडे घेतलेले आहेत. आजचं लोडिंग आपण पाहत आहोत. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. आता आपण सधन पद्धतीने आंबा लागवड का करायचा याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेत आहोत. सधन पद्धत म्हटलं तर कमी अंतरावरती झाडांची वाढ डेव्हलप फास्ट होते, त्यामुळे आपल्याला झाडे फास्ट वाढत असल्यामुळे उत्पादन चांगलं निघतं. ह्यासाठी आपण सधन पद्धतीनं आंबा लागवड जर केली तर झाडामध्ये स्पर्धा तयार होते आणि कमी कालावधीमध्ये झाडाची वाढ चांगली होते. त्याचा फायदा म्हणजे झाडं वाऱ्या कवऱ्याला मोडत नाहीत. त्याचबरोबर झाडामध्ये स्पर्धा तयार होते आणि झाडं येणाऱ्या एक वर्षातच आपल्याला उत्पादन मिळते. त्यासाठी शेतकरी बंधूंना सधन पद्धतीनं लागवड, हायडेन्सिटी, त्याचबरोबर घन पद्धत हे जे शब्द आहे त्या लागवडीला, त्यासाठी महाराष्ट्रात माझी आत्तापर्यंत जवळजवळ पन्नास हजार हेक्टरवरती लागवड आहे आणि सक्सेस बागा झालेल्या आहेत. याचं कारण म्हणजे कमी अंतरावरती झाडाची वाढ फास्ट मिळते आणि आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं. आता शेतकरी बंधूंना ही रोपं दिल्यापासून शेतकरी बंधूंनी एक चार ते पाच दिवस आपली रोपं घराशेजारी ठेवायची आहेत किंवा शेतात ठेवायची आहेत. फक्त पत्र्याखाली किंवा घरामध्ये न ठेवता ओपन प्लेसला रोपं ठेवल्यामुळे झाडामध्ये आपल्या वातावरणात सुटेबल होतात. त्यानंतर आपल्याला झाडाची वाढ चांगली व्हायला सुरुवात होते. आता जे लोडिंग आपण पाहत आहोत ही बारा बाय चारवरती लागवड असणार आहे आणि त्यामुळे एकरामध्ये रोपं जी बसतात ती साडेसातशे रोपं बसतात आणि आपल्याला उत्पादनही चांगलं निघतं. आता अशा प्रकारचा रोप धरला जातो, जे खराब रोप वाटतं ते बाजूला काढलं जातं. शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोपाबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर ही जी रोपं आहेत ही लोडिंग जे पुण्यासाठी चाललेलं आहे ह्याच गाडीमध्ये आपले कोयाळीचे क्षीरसागर साहेब म्हणून आहेत, ते पण आपले नारळ बागायतदार आहेत. नारळीची मोठ्या प्रमाणात झाडं लावलेली आहेत, त्याचबरोबर इतर फळझाडे पण त्यांनी घेतलेले आहेत. तर हे सर्व लोडिंग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनी व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहेत. त्याचबरोबर लागवडीची माहिती हे सर्व या व्हिडिओमध्ये असते. सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आपल्याला भेटणार आहे. व्हिडिओ आपले साध्या सरळ सोप्या भाषेत असतात.
माहितीबरोबरच आपल्याला सर्व नियोजन आणि हे मिळत असतं. मावशी सोडा ते वडा मागं जरा काठीशी ढकला जवळ ती. हां वडा मागं आता तिकडं वडा तिकडं वडा मागं सांगतो.
नाही, हे बांधले ना.
अहो इथनं वड की मागं मागं वड.
नाही निघणार. कुठं?
कुठं वाढणार ते हे केलंय.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपली नर्सरी शासनमान्य असल्यामुळे भाऊसाहेब पुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना यासाठी आपण अनुदान घेऊ शकतो. आजचं हे लोडिंग चालले प्युअर कोकणातील केशर आंबा, कारण आपली नर्सरी महाराष्ट्रातील जुनी नर्सरी म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. अडीचशे कामगार आहेत, चाळीस कोटीचा टर्नओव्हर आहे आणि बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना ही रोपं घरपोच मिळतात. त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन मिळत असतं. तर जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहेत. त्याचबरोबर साध्या सरळ सोप्या भाषेत असल्यामुळे शेतकरी बंधूंना त्यांच्या भाषेमध्ये समजण्यासारखं. आता पुढील वर्षी ह्या आंब्याची लागवड जी आता आपण करत आहे त्याचं उत्पादन जर म्हटलं तर सरासरी एका झाडापासून आपल्याला दोन ते पाच किलो उत्पादन घेता येतं, कारण झाडामध्ये स्पर्धा तयार होते आणि वाढ फास्ट झाल्यामुळे आपल्याला उत्पादन घेता येतं. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन दिल्यामुळे आज महाराष्ट्रात आपली एवढी लागवड झालेली आहे. डेली अपडेट पाहण्यासाठी तसेच चॅनलला वरती आपले व्हिडिओ जे सात ते आठ हजार आता व्हिडिओ झालेले आहेत एवढ्या क्वांटिटीमध्ये, त्यासाठी शेतकरी बंधूंनी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकरी बंधू, आजचं जे लोडिंग चालले हे क्षीरसागर साहेब कोह्याळीचे आहेत. एक बिझनेसमन व्यक्ती आहे जे इस्टेट एजंट म्हणून काम करतात, ब्रोकर.
मागं सरा, मागं सरा.
हे जे आता सरांचं नियोजन चाललं आहे केशर आंबा सदन पद्धतीने लागवड. आता आपण हे पेरू त्यांना पाच वर्षापूर्वी रोपं दिल्यात. हे ते रोप बदल पिशवी फाटल्या होती, बदलते जागेवर जाणार नाही, बाजूला ठेवते. तर हे रो हे जे लोडिंग चाललेलं आहे केशर आंबा जर म्हटलं तर पेरूमध्ये लागवड करायची आहे त्यांना, कारण त्यांचा पेरू जे आहे हा बारा बाय सहावरती आहे आणि पेरूची एक चार पाच वर्षाची जुनी बाग आहे, जेणेकरून पेरूमध्ये जे अंतर आहे त्यामध्ये पट्टा पद्धतीनं आंब्याची लागवड करायची. त्यामुळे पेरूचं पुढं एक चार वर्ष अजून उत्पादन ठेवलं, बाकीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला पुढे कंटिन्यू आंब्याचं उत्पादन मिळावं ह्या उद्देशानं त्यांना आपण जे नियोजन दिलेलं आहे. जसं आता ह्या लागवडीचा आपण प्रयोग संजय पाटील म्हणून आहेत चिपरी फाट्यावरती कोल्हापूर जिल्ह्यात संजय घोडावत कॉलेजच्या पुढील बाजूला सात एकरमध्ये आपण जी सीताफळमध्ये आंबा लागवड, पेरूमध्ये सीताफळ ला आंबा लागवड हे जे केलेलं आहे, मागील व्हिडिओ तुम्ही जे शेतकरी बंधू पाहिलेले आहेत तर त्या पद्धतीनं ते रोप खाली घे, म्हणजे खालनं वर जाऊ दे. अंदू ते शेंडावर गेला तो आयवेल राहणार नाही तो, खाली खालच्या थप्पीला घे.
तर हे जे लोडिंग चाललेलं आहे, क्षीरसागर साहेब कोराय कोयाळी चाकणजवळ गाव आहे. आणि अशा प्रकारे आता हे व्हिडिओ आपल्याला लोडिंग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले डेली अपडेट मिळण्यासाठी. त्याचबरोबर चॅनलवरती जे व्हिडिओ आहेत ते पाहण्यासाठी आपण न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपली कोयाळीमध्ये दिघे म्हणून आहे, तिने नारळ लागवड केली आहे. क्षीरसागर साहेबांनी नारळ, चिकू. आता ह्या गाडीमध्ये आपण सुपारी पण लोडिंग पाहणार आहोत. त्यानंतर खंडाळ्यामधील कृषी अधिकारी साहेबांचं लिंबूचं लोडिंग पाहणार आहोत. व्हिडिओ मोठे असले तर साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, कारण आज महाराष्ट्रात आपली सधन पद्धतीने जी आंबा लागवड आहे त्याला प्रचंड मागणी रोपांना पण आहे आणि लागवडीचा फायदा पण आहे. या लागवडीमध्ये शेतकऱ्यांना कमी दिवसात चांगलं उत्पादन येतं, त्यासाठी आपण सधन पद्धतीने आंबा लागवड करायची आहे. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंना कमी क्षेत्रामध्ये अधिक कसं उत्पादन घेता येईल त्यासाठी आपण ही केशर आंबा लागवड, त्याचबरोबर क्रॉस पॉलिनेशनसाठी दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, बारमाही, सिंधू, रत्ना या सर्व जाती मिळतात. सर्व प्रकारची फळझाडे, अगदी चिंच असेल, पी के वन, लिंबू, साई सरबती असेल, त्याचबरोबर जांभळ, कोकण भाटोली, सफेद जांभळ, थाई जांभळ, अगदी पाच वर्षापर्यंत आपल्याकडे सर्व फळझाडे मिळतात. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी अशा प्रकारचं लोडिंग. आज तुफान पावसाने सुरुवात केलेली आहे, बघू शकतोय आपण एकदम जोरात पाऊस बघू शकतोय. अधिक माहितीसाठी आणि व्हिडिओ पुढं मोठे असले तरी कंटिन्यू व्हिडिओ होत असतात. शेतकरी बंधूंनी व्हिडिओ संपूर्ण पाहिजेत.